मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. बजाओ ताली.
ए बुंगारी, कुठं? अरे काळ भंगार रान आहे र जरा इकडे. माणूस नाही, काळ कुत्र नाही तर काय मंजिले उन्हीं को मिलतीन कुठं काय आहे? तुमच्या का डोक्यावर परिणाम झाला का काय ते नेटवर्क मार्केटिंग?
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजा पलीकडे जाण्याची जिद्द असावी.
सोयाबीन काढली न झाली का?
लवकरात लवकर. अयो, काटा टोचला.
चप्पल नाही पायात घालायला ते.
लवकरात.
सोयाबीन काढायचे हात फाटले तर घरात चटणी भाकर खाता शिळी, ते बी 2 दिवसाची, ती बी सासऱ्याची इथं राहून. अन काय हो तुम्ही करोडाच्या गप्पा मारता?
सगळं होईल गे, सगळं होईल थोडं.
कधी होईल?
माझे सिनियर सर मला काय म्हणले माहिती का? फक्त तुम्ही एकच गोष्ट करायची, ती म्हणजे संयम, संयम आणि संयम. थोडा संयम ठेवायचा, काही दिवसानंतर तुमचं फळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. हे आमच्या सरांचं काम आहे आणि हे मी मनापासून त्यांची ही गोष्ट ध्यानात ठेवतो आणि त्या मार्गावर मी चालतोय.
तुमचे सर काय करते ते?
अरे सर जमीन लेवलचे माणसं आहेत. सरांकडे करोडोची प्रॉपर्टी अशी पडू नये, पण सरांनी कधी गर्व केला नाही, सरांनी कधी माज केला नाही, सरांनी कधी त्यांची जी उंची ती कधी कमी होऊन दिली नाही. हे सर आहेत आमचे.
बरं, मला एक सांगा, तुम्ही बी आत्ता तिथं बसलेला होतात, तुमच्या ज्युनियरला काय सांगत होतात? अरे मी आता स्विमिंग पूलला बसलोय, अरे मी आता मुंबईला आलोय.
मग माझे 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 जो जो सिनियर काय करतात? हेच करतात. ते असते, ते जातं संडासला वावरात आणि म्हणतं मी 5 कोटीच्या संडासमध्ये संडास करतोय. मग एक दिवशी सर काय ते म्हणले, हिरा हे जमिनीची किंमत 5 कोटी म्हणले, ह्याच्यावर संडास करतो म्हणजे मी 5 कोटीच्या बाथरूममध्ये संडास केल्यासारखं नाही का? म्हणलं होय सर, हे बी बरोबर. म्हणलं मी खोटं काय बोललो? म्हणलं यार बरोबर आहे, असंच बोलायचं. म्हणले खोटं बी नाही वाटलं पाहिजे आणि लय खरं बी नाही वाटलं पाहिजे. हे ताकद आहे, हे करायचं आपल्याला. सेमिनार आहे माझा आता उद्या परवा दिवशी, त्यामुळे मला तयारी सुरू आहे.
त्याची तयारी सुरू आहे.
हां, तर यानंतर इंट्रोड्यूस करणार आहोत आपण लखन चव्हाण यांना, ज्यांनी कमी आणि एकदम कमी कालावधीमध्ये जॅगवार, BMW, range rover सारख्या गाड्या विकत घेतल्या आणि त्या गाड्यामध्ये आज त्यांचा प्रवास चालू झाला आहे.
कुठे
एक सायकलवरून त्यांचा प्रवास चालू झाला होता, आज तो जॅगवार BMW पाशी येऊन थांबला. हे जी ताकद आहे, ही ताकद आहे आपल्या नेटवर्क मार्केटिंगमध्ये आणि बरे करोडपती लोकांना भिकारपती बनवण्याचं काम या नेटवर्क मार्केटिंगच्या दौरामध्ये आणि या नेटवर्क मार्केटिंग केलेलं आहे.
उलट झालं का?
काय?
बरोबर आहे. ते तुमचं सायकलीचं पंक्चर काढायचं होतं, काढलं का?
टायर नवीन घेणार आता. आता बंद. आपण काय करतोय नेटवर्क टायरच ना पंक्चर काढायचा शाटत नाही.
सायकलीचं टायरच टायर. ते पोरग 100 रुपये रोजानं दुसऱ्याच्या कामात काम करते, ढेकळं फोडायचं ते बघा त्याला.
त्याचं काय कर, त्याचं काय लोड नाही त्याला. काय तो करोडपती, करोडपती बाप आहे त्याला.
तो बी करोडपतीच ना.
मग माझं म्हणजे त्याचंच आहे.
चला ती ह्याची चटणी.
अगं माझं जे काय आहे का ते कुणाचं आहे?
त्याचंच आहे.
संपला विषय.
तुमचं हाय काय? तुमच्या अंगात बनेल नाही, चड्डीला 100 बोळ आहे तुमच्या. तो चष्मा आणला एकाकून तोडून, तो कोट घातलाय लग्नातला.
हेच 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 बदलायचं मला.
ते फटके घातले तर दुसऱ्याचे मागून आणलेले.
हेच बदलायचं मला, हेच बदलायचं.
200 रुपये रोजाने तुम्ही काढता सोयाबीन आणि काय आहे तुमचं?
थोडं थांब, थोडं थांब, सगळं बदलणार आहे मी. चित्र चरित्र बदलणार आहे आणि हे मलाच बदलायचे. जो जो आदमी पानी से नहाता है वो अपना कपड़ा बदलता है, लेकिन मैं पसीने से नहाता हूँ, मैं मेरी एकदम किस्मत बदल दूंगा.
लिबास बदलो, लिबास बदलो.
हां.
चला चला, बुरकी चटणी आणि शिळी भाकरी 2 दिवसाची खा. चला, किती रुपयाची सोयाबीन काढली आज?
आज काढली ना, गुत्त घेतलं तर आता उद्या होतंय पूर्ण.
गुत्त? आता जेवण करा आणि डबल जा काढायला.
8 दिवस. 8 दिवसामध्ये मला 20,000 रुपये राहते ना.
20,000चं गुत्त. चांगले चांगले, चला.